ते या ठिकाणी सांगेल, हा माझा विजय या ठिकाणी जो झालेला आहे तो खऱ्या अर्थाने जिल्ह्याचं नेतृत्व असणारं महायुतीचं सुनील तटकरे यांचा हा पराभव या ठिकाणी, असं मी जाहीरपणे या ठिकाणी सांगेल.
विधानसभेच्या निवडणुकीत कर्जत मतदारसंघाच्या मतमोजणीत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. अटीतटीच्या लढतीत शिवसेनेचे महेंद्र थोरवे यांनी अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा 5694 मतांनी पराभव केला. महेंद्र थोरवे यांना 94,871 मतं मिळाली, तर सुधाकर घारे यांना 89,177 मतं मिळाली. तर महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांनी 48,939 मतं घेत ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. 26 फेऱ्यांपर्यंत मतमोजणी उमेदवारांची धाकधूक वाढवणारी ठरली आणि अखेरच्या 8 फेऱ्यांमध्ये थोरवे यांनी घेतलेली आघाडी अबाधित राहिली आणि 5694 मतांनी त्यांचा विजय झाला. प्रामुख्याने खोपोली नगर परिषद हद्दीत महेंद्र थोरवे यांना मोठं मताधिक्य मिळालं आणि शेवटी तेच निर्णायक ठरलं. विजयानंतर महेंद्र थोरवे यांची मोठ्या जल्लोषात विजय रॅली देखील निघाली. यात हजारो शिवसैनिक आणि महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित झाले होते.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे, कोण आला?
यानंतर माध्यमांशी बोलताना महेंद्र थोरवे यांनी रायगडचे खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर हल्ला चढवलाय. थोरवे म्हणाले की माझा हा विजय म्हणजे जिल्ह्यातील नेतृत्व असलेले सुनील तटकरे यांचा हा पराभव असल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांनी ठणकावून सांगितलंय.
आज कर्जत मतदारसंघातून पुन्हा एकदा शिवसेना महायुतीचा विजय या ठिकाणी झालेला आहे. आपण सर्वजण या विजयाचे साक्षीदार आहात. खरं तर आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जे अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रासाठी आणि माझ्या मतदारसंघासाठी जे काम केलेलं आहे, भरघोस निधी या मतदारसंघामध्ये आणलेला आहे आणि त्यामुळेच कर्जत असेल, खोपोली असेल, नेरळ असेल, या सगळ्या शहरांमधून मोठ्या प्रमाणात आघाडी देण्याचं काम खोपोलीच्या, खालापूरच्या, कर्जतच्या जनतेने या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे हा विजय मी सर्व महायुतीचे कार्यकर्ते, शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळे हा मोठा विजय या ठिकाणी झालेला आहे. खरं तर ज्या पद्धतीने या महायुतीमधून आपल्याच अलायन्समधल्या असणाऱ्या घटक पक्षांनी अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने मला पाडण्याचा जो डाव आखलेला होता तो डाव आज खऱ्या अर्थाने शिवसैनिक आणि महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मोडीत काढलेला आहे. मी तर या ठिकाणी सांगेल, हा माझा विजय या ठिकाणी जो झालेला आहे तो खऱ्या अर्थाने जिल्ह्याचं नेतृत्व असणारं महायुतीचं सुनील तटकरे यांचा हा पराभव या ठिकाणी, असं मी जाहीरपणे या ठिकाणी सांगेल.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.